नमस्कार, Bulettin13वर आपण अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या दरोडेखोराच्या सिनेस्टाईल पद्धतीने तालुका पोलिसांनी घेतले ताब्यात. एरवी आपण नेहमीच म्हणत असतो की पोलीस हे घटनास्थळी नेहमी उशिरा दाखल होतात, मात्र yeola तालुका पोलीस त्याला अपवाद ठरले आहे. गुन्हा घडण्यापूर्वीच पोलिसांकडून मुसक्या आवळल्या गेल्या. दिनांक 6 डिसेंबर बुधवार रोजी yeola तालुका पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार yeola Nandgaon रस्त्यावर चोरीच्या घटना नियमित खूप प्रसिद्ध असलेल्या संवेदनशील भाग म्हणून मनुबाईचे घाटाची ओळख आहे. या भागात महिन्यापूर्वीच एक मोठा दरोड्याची घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्याचे दबंग पोलीस अधीक्षक शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय अधिकारी सोहेल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली yeola तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, police constable Gangadhar Bankar, police शिपाई गणेश बागुल, सचिन बनकर, आबा पिसाळ आदींचे पथक पेट्रोलिंग करत असताना या पथकाला आयशर कंपनीचा एक मालवाहू ट्रक संशयितरित्या आढळून आला. या ट्रक चालकाला पोलीस पथकाने थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्याने आणखीन ट्रक जोरात पळवत पोलिसांच्या पुढे घेऊन गेला. त्यामुळे पोलिसांना अधिक संशय आल्याने 2-3 किलोमीटरपर्यंत या ट्रकचा पाठलाग करून सिनेस्टाईल पद्धतीने ट्रकला पोलीस गाडी आडवी घातली. त्यानंतर ट्रकमधील 7 दरोडेखोरांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला असता झटापटीमध्ये पोलीस पथकाने संशयित आरोपी रम्या पाण्या पवार, राहणार पारधी वस्ती तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, तसेच शंकर शिवाजी पवार, राहणार खामर करवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव या 2 आरोपींना जेरबंद करण्यात यश आले आहे. यापूर्वी आरोपींकडून मालासह दरोडा टाकण्याचे साहित्य, लोखंडी कामी, स्क्रू ड्रायव्हर तसेच मिरची पूड अशा एकूण 20,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या आरोपींची अधिक तपासणी केली असता रम्या पवार या आरोपीवर महाराष्ट्र व कर्नाटकमध्ये एकूण 17 गुन्हे दाखल असून दुसरा आरोपी शंकर पवार यांच्यावर धाराशिव जिल्हा दरोडेखोऱ्याचे गुन्हे दाखल आहे. सदर आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आले आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे करीत असून Bulettin13साठी ब्युरो चीफ विलास कांबळे, yeola.
5/12/2023 रोजी सायंकाळच्या दरम्यान म्हणजे दुपारपासूनच आमचं पथक अवैध धंद्यांवरती कारवाई करण्यासाठी बाहेर होतं. आम्हीसुद्धा दुसऱ्या बाजूला अवैध धंद्याच्या कारवाईसाठी बाहेर होतो. त्या दरम्यानमध्ये मी नगरसूलच्या पाठीमागं असताना मला एकाने माहिती दिली की मुळाबाई घाट आहे नगरसूल ते राजापूर जाणाऱ्या रोडवरती, त्या रस्त्यावरती 2 ट्रक जरा संशयास्पद वाटत आहेत, याची खात्री करा म्हणून तिकडं त्या बाजूला जे पथक होतं राजापूरच्या बाजूला API Shinde साहेब, पोलीस कॉन्स्टेबल सचिन बनकर, पोलीस कॉन्स्टेबल सागर बनकर आणि पोलीस कॉन्स्टेबल गणेश बागुल यांना सांगितलं की आपण तिथं जाऊन त्याची खात्री करा. तर ते आमचं पथक तिथं पोचताच त्या ट्रकमध्ये असणारे जे लोक आहेत त्यांनी पळापळ चालू केली आणि पळापळ चालू केल्यानंतर ते डोंगराच्या बाजूने पळाले. ही माहिती आम्हाला पण त्यांनी दिली. नंतर आम्हीसुद्धा त्यांच्या मदतीला गेलो. मदतीला गेल्यानंतर नगरसूलच्या पुढचा जो डोंगर आहे, मुळाबाईच्या घाटावरती ते डोंगर आहे, त्या डोंगराच्या दिशेने ते सगळे जवळपास 6 ते 7 चोर त्याच्यामध्ये होते. ते सगळे पळाले. पळाल्यानंतर त्यापैकी स्थानिक नगरसूलच्या सुद्धा नागरिकांनी आम्हाला मदत केली. 2 चोर आम्ही त्या ठिकाणी पकडलेले आहेत आणि ते 2 चोर रामा पान्या पवार हा राहणार पारधी वस्ती, तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव आणि दुसरा शंकर शिवाजी पवार, वय 23 वर्ष, राहणार खामकरवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, असे ते 2 हे चोर आहेत आणि हे अट्टल दरोडेखोर आहेत. यांच्यावरती आता जो रामा पाने पवार आहे याच्यावरती गंभीर स्वरूपाचे महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटक राज्यामध्ये विविध प्रकारचे जवळपास 17 गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत आणि हा जो शंकर पवार आहे याच्यावरती सुद्धा दरोड्याचा गुन्हा दाखल आहे. यातील जे दरोडेखोर पळाले आहेत ते अट्टल गुन्हेगार आहेत आणि त्यांची गुन्हे करण्याची कार्यपद्धती अशी आहे की आम्ही ज्या 2 ट्रक त्या पकडलेल्या आहेत त्या 2 ट्रकमध्ये जवळपास 200 ड्रम, त्यानंतर पेट्रोल पंपावरनं पेट्रोल चोरण्यासाठी वापरण्यात येणारा मोटार पंप, त्यानंतर त्यासाठी वापरण्यात येणारे पाणी पाईप, असं सर्व ऐवज आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि तो ताब्यात घेऊन या दोन्ही आरोपींना आम्ही दरोड्याची तयारी याखाली त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांचा पुढील तपास चालू आहे. दिनांक 11/12/2023 पावेतो म्हणजे 5 दिवसाची त्यांना पोलीस कस्टडी माननीय न्यायालयाने दिलेली आहे.